धाराशिव आणि राज्यभरातील महत्त्वाच्या घडामोडी ज्या आहेत त्या जाणून घेणार आहोत. सर्वात पहिली आणि महत्त्वाची घडामोड आहे ती मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भातली. आज जालना येथे मनोज जरांगे पाटील यांनी आमदार prasad laad यांच्यावरती गंभीर स्वरूपाची आणि खालच्या पातळीवर जाऊन टीका केलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांना डीडी म्हणजे देवेंद्र द्वेषाचा रोग झाल्याची टीका भाजपचे आमदार prasad laad यांनी जरांगे यांच्यावरती केली होती. या टीकेला प्रत्युत्तर देताना आता जरांगे यांनी त्यांना अतिशय खालच्या शब्दात जाऊन प्रत्युत्तर दिलंय. यावेळी बोलताना जरांगे असं म्हणाले की माझ्या नादी लागू नकोस, तू किती पैसेवाला आणि करप्ट आहेस हे कोणाला सांगायची गरज नाही. देवेंद्र फडणवीस हे देखील मराठ्यांच्या जीवावर मोठे झाले आहेत आणि आता मराठा आमदार आणि मंत्रीच मराठ्यांच्या जी आहे ती मजा बघत आहेत असा आरोप आता जरांगे यांनी केला आहे. यावेळी जरांगे यांनी अतिशय खालच्या शब्दात जाऊन prasad laad यांच्यावरती टीका केल्याचं चित्र देखील पाहायला मिळालं. हा बांडगुळ कोण आहेस, तू माझ्या नादाला लागू नकोस, तू किती पैसेवाला आणि करप्ट आहेस हे सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही लोक आमच्या जातीसाठी भूषण होतात, परंतु तुम्ही सगळे नीच निघालात अशा शब्दात आता मनोज जरांगे पाटील यांनी आमदार prasad laad यांच्यावरती टीका केली आहे. जरांगे नेमकं काय म्हणाले ते आता आपण पाहूयात.
म्हणाले की मनोज जरांगे यांना डीडी नावाचा रोग झालाय. डीडी म्हणजे देवेंद्र द्वेषी.
हे कोण आहे बांडगुळ आता? हे कोण आहे बांडगुळ? कवर तुके खा तुकासाठी तो म्हणा लोकांचा बांडगुळ्या. हा, माझ्या नादावर नको पडू. हा, तू किती पैसेवाला आहे आणि तू किती करप्टेड आहे, मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा. अख्खे राख लागन. तुला गवऱ्या सुद्धा नाही खाता यायच्या शेणान थापिलेल्या. मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा तू. हो, मनोज जरांगे जातीसाठी लढतो आणि तू जात विकून तो घर मोठं करणारी अवलाद येतोय म्हणा. तू माझ्या नादी लागू नको. तू कोणी तू तुपल्या अवकातीत राह. देवेंद्र फडणवीसच्या पायाचा ठेव, नाही तर त्याचा हा माझ्या नादी नको लागू तू. हा, मी तुला म्हणतो का काही? तुला काय का मी तोंडावर नाव घेतलं का? तू लाड कोण आहे काय आहे? मी म्हणलो का तू किती मोठा श्रीमंत आहे? उलट तुम्ही भूषण होतात आमच्या जातीचे, मोठा लोक आहेत म्हणून, पण तुम्ही नीच नालायक नाही घालात. तू आम्ही म्हणलो का तुला तू असं का मागू? तू तू त्याच्या पायाचा ठेव जाऊ कर रोज मुठभर, आम्हाला काय देणं घेणं नाही ना. आमच्या गोरगरीब मराठा ढवळाढवळ करू नको, तुला माघात पडन ते लाड्या का कोण आहे तू. हा, लाडे आणि गुलाबे जमत नाही मायापाशी. हा, असले झिंगूर झांगूर लय येते लय जाते. हा, तू मला तसल्या मला म्हणजे मला डोकं गरम करायचं काम नाही करायचं. तू तुपल्या अवकाशात राहायचं. मी तुला बोललो नाही, तुपल्या कुटुंबाला नाही. हा, तुपला बाप कुठं असतो, तू कुठं असतो, तू कुठं असते, तुपलं कुटुंब कुठं असतं मी काढत नाही, कारण मला तुमचा आदर आहे मराठ्यांच्या मोठ्या नेत्याचा. पण तू जर रोग झाले आणि कुठं काय झाले, मला डीडी झाला आणि काय सांगत जातो नको मला तू. हा, तू माया नादी लागू नको, तुला मी सरळ सांगतो. तू देवेंद्र फडणवीस संग मोठा होय, मंत्री होय, आमदार होय, तुला शुभेच्छा आहेत आमच्या. हा, तू त्याचा रोग तरी शुभेच्छा आहेत आम्हाला तुपल्या. आमच्यामध्ये ढवळाढवळ करू नको, आमच्या लेकराचं वाटोळं झाले. तुला एवढा राग येतो ना, कोणी तू हरामखोर बांडगुळ, तुला एवढा राग येतो ना, ज्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेत का, त्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या पोरांच्या भरत्या असे 400 ते 500 पोर आहेत, त्यांना ठाण्याच्या एसपीनं कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर काढ ओपन मध्ये टाकलंय. तुला जर मराठ्याची काही आस्था असेल ना, तू जर मराठ्यांच्या रक्ताचा असेल ना, ते देवेंद्र फडणवीसने का केलं विचार त्याला.
पाहूयात पुढची बातमी. बातमी आहे तुळजापुरातून. महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री आई तुळजाभवानी देवीच्या मंदिरातल्या मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करणाऱ्यांच्या नोंदी आता ठेवल्या जाणार आहेत. याबाबतचं सूचनापत्र आता उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडून जे आहे ते सादर करण्यात आलेलं आहे. यासाठी सुरक्षेचं कारण जे आहे ते देण्यात आलंय. याच पत्राचा संदर्भ देत आता गुरुवारपासून मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यातील प्रवेशाच्या ज्या नोंदी आहेत त्या ठेवणे बंधनकारक केलेले आहे. तसे आदेश देखील आता काढण्यात आले आहेत. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेलं श्री तुळजाभवानी देवीचं संस्थान हे प्रसिद्ध संस्थान आहे. यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून अनेक भाविक रोज भेट देत असतात. यामुळे 12ही महिने या मंदिरामध्ये आपल्याला गर्दी पाहायला मिळते. पुजाऱ्यांसह अनेक भाविक जे आहेत ते गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेतात. आजवर या गाभाऱ्यातल्या नोंदी ज्या होत्या त्या ठेवल्या जात नव्हत्या, परंतु आता इथून पुढे या गाभाऱ्यात प्रवेश करणाऱ्या सर्व भाविक भक्तांच्या नोंदी ज्या आहेत त्या ठेवल्या जाणार आहेत. यासाठी इथे स्वतंत्र नोंदवही देखील ठेवली जाणार आहे. सिंहासन पूजा आणि अभिषेक वगळता इतर वेळेत येणाऱ्या सर्व भाविकांच्या ज्या नोंदी आहेत त्या आता इथे ठेवण्यात येणार आहेत. यासाठी मंदिर संस्थानचे तहसीलदार तसेच व्यवस्थापक सोमनाथ माळी यांनी या संदर्भात एक पत्रक देखील जाहीर केलंय. पाहूयात पुढची बातमी. धाराशिव जिल्ह्यातील सज्जा आंबेवाडी येथील एका तलाठ्याला 5,000 रुपयांची लाच घेताना अटक करण्यात आली होती. या प्रकरणामध्ये आता त्यांना 5 वर्षाचा कारावास आणि 20,000 रुपये दंडाची जी शिक्षा आहे ती सुनावण्यात आली होती. एका व्यक्तीने केलेल्या तक्रारीनुसार जे आरोपी होते त्यांना सापळा लावून अटक करण्यात आली होती. यावेळी त्यांच्याकडून 5,000ची रक्कम जी आहे ती देखील जप्त करण्यात आली होती. तक्रारदाराने यासंबंधीची जी तक्रार होती ती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे दाखल केली होती. यानुसार आता या आरोपीला अटक करण्यात आली आहे. तसेच त्यांना 20 वर्षाची माफ करा 20,000 रुपयांची जी शिक्षा आहे ती सुनावण्यात आली आहे. तसंच त्यांना 5 वर्षांचा कारावास देखील सुनावण्यात आला आहे. तसंच दंडाची रक्कम न भरल्यास अतिरिक्त 15 दिवसांचा कारावास देखील या आरोपीला आता भोगावा लागणार आहे. पाहूयात पुढची बातमी. ढोकी येथे 11 जुलै रोजी एक अपघात झाला होता. या अपघातात दुचाकीवर मागे बसलेली महिला जी आहे ती गाडी घसरून पडल्यामुळे ही महिला खाली पडून गंभीर जखमी झाली होती. यानंतर या महिलेचं जागीच निधन झालं होतं. या संदर्भात आता पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे आणि या चालकावर जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान या महिलेच्या मुलाने ही जी तक्रार आहे ती दाखल केली आहे. यानुसार आता त्या चालकावर, दुचाकीच्या चालकावर जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ढोकी पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करतायत. पाहूयात पुढची बातमी आहे उमरग्यातून. उमरगा पोलिसांनी अवैध jugar मटका खेळणाऱ्यांविरोधात आता कारवाई केल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. उमरग्यात पोलिसांनी काही तरुणांवर मटका जुगाराचं साहित्य जप्त करून त्यांच्याकडून जी काही रक्कम आहे ती जप्त केलेली आहे आणि या तरुणांवर कारवाई केली आहे. या तरुणांच्या विरोधात आता पोलिसांनी jugar प्रतिबंधक कायद्याच्या अन्वये आता उमरगा पोलीस स्थानकात गुन्ह्याची नोंद केली आहे. दरम्यान धाराशिवमधील घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत अशाच पोहोचवत राहू, यासाठी आमच्या धाराशिव अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.